नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेचा जो अर्ज आहे तो तुम्ही ऑनलाईन कशा प्रकारे भरू शकता, मोबाईलवर कशा प्रकारे भरू शकता याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा, ही जी वेबसाईट दिलेली आहे ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवर जाऊन तुम्हाला आपला अर्ज भरावा लागेल. ठीक आहे, तर अर्ज भरताना याच्यात तीन आडव्या रेषा दिसत आहे, तर यावर तुम्हाला अगोदर क्लिक करावं लागेल. यावर क्लिक करायचं आणि या ठिकाणी अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं. जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि तुमचा पासवर्ड टाकावा लागेल. पासवर्ड टाकल्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आणि कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचं. जर तुमचं अगोदर रजिस्ट्रेशन झाले असेल तरच, जर नाही झालं असेल, नवीन तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर या ठिकाणी जे क्रिएट अकाउंट दिसत आहे तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि तुम्ही आपला जो अर्ज आहे नवीन हा भरू शकता. तर क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचं. आपण सुरुवातपासून पाहू अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर आता ज्या काही महिला आहेत त्यांनी आपला आधार कार्ड समोर ठेवून ते संपूर्ण माहिती भरून घ्यायची. आधार कार्ड तुम्हाला समोर ठेवूनच ही संपूर्ण माहिती भरावी लागेल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकावं लागेल. तर अगोदर तुम्हाला नाव विचारलेलं आहे तर नाव इंग्लिशमध्ये टाकायचं. नंतर मोबाईल क्रमांक विचारलेला आहे, मोबाईल क्रमांक पण हा इंग्लिशमध्ये टाकायचा. मला आता एक पासवर्ड तयार करावा लागेल. एक पासवर्ड तयार करायचा व्यवस्थित, जो तुमच्या लक्षात राहील असा. नंतर बघा डिस्ट्रिक्ट विचारलेला, तर या ठिकाणी तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करावा लागेल. तुमचा जो काही जिल्हा असेल तो सिलेक्ट करायचा. नंतर तुमचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करायचा, जो काही तुमचा तालुका असेल. नंतर व्हिलेज या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. तर या ठिकाणी व्हिलेज सिलेक्ट करायचं. मी अमरावतीत राहतो तर अमरावती सिलेक्ट केलं. या ठिकाणी अमरावती कॉर्पोरेशन. नंतर वार्ड तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. जो काही तुमचा वार्ड असेल तो सिलेक्ट करायचा. नंतर सिलेक्ट ऑथोराइज पर्सन, तर जनरल वुमेन या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, आणि बघा या ठिकाणी हा जो कॅप्चा दिलेला आहे हा व्यवस्थित टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी साइन अप करायचं. या ठिकाणी साइन अप झालेलं आहे तुमचं. आता बघा तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकावा लागेल. ठीक आहे, जो तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला तो टाकायचा या ठिकाणी. नंतर साइन अप झाल्यानंतर व्यवस्थित, आणि जो आपण पासवर्ड तयार केलेला होता लक्षात ठेवायचं, पासवर्ड तुम्हाला प्रत्येकदा मागितल्या जाईल या ठिकाणी. पासवर्ड हा व्यवस्थित सेव्ह करून ठेवायचा.
आता ह्या जो कॅप्चा दिलेला आहे या कॅप्चा टाकायचा आणि या ठिकाणी पुन्हा लॉग इन करायचं. तर बघा मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. याच्यात तुम्हाला पांढऱ्या आडव्या तीन रेषा दिसत आहे, यावर क्लिक करायचं आणि अप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर बघा या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर विचारलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आता आधार कार्ड नंबर टाकायचा, जो काही आधार कार्ड नंबर असेल तो टाकायचा. आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाकायचा आणि ह्या कॅप्चा टाकावा लागेल तुम्हाला. कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी व्हॅलिड आधार करायचा. ठीक आहे, व्हॅलिड आधारावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर सर्व अर्ज तुम्हाला आता या ठिकाणी भरावे लागेल. पूर्ण अर्ज जर इंग्रजीमध्ये भरायचा तर या ठिकाणी तुम्हाला अगोदर तुमचं नाव विचारलेलं आहे. आधार कार्डनुसार तुम्हाला तुमचं नाव लिहावं लागेल. जे काही तुमचं नाव असेल ते लिहायचं. नंतर तुमच्या वडिलाचं नाव लिहायचं. फादर्स हजबंड नेम या ठिकाणी विचारलेलं आहे. तुमचं जर लग्न झालं असेल तर तुम्ही आपल्या नवऱ्याचं नाव लिहू शकता. या ठिकाणी हजबंडवर क्लिक करायचं आणि आपल्या नवऱ्याचं नाव लिहायचं. लग्न झालं नसेल तर फादरवर क्लिक करायचं आणि आपल्या वडिलाचं नाव या ठिकाणी लिहायचं. ठीक आहे, तर आधार कार्ड जर तुमचं वडिलाच्या नावानं असेल तर वडिलाचं नाव या ठिकाणी टाकायचं. फादर नेम खाली टाकायचं त्याच्या. तर बघा नंतर तुम्हाला मेडन नेम टाकायचं आहे. तुमचं मेडन नेम या ठिकाणी टाकायचं. मेडन नेम ऑफ वुमेन विचारलेलं आहे. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या लग्नाच्या अगोदरचं नाव लिहावं लागेल. जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी लग्नाच्या अगोदरचं नाव लिहावं लागेल. जर तुमचं लग्न झालं नसेल या ठिकाणी काहीच लिहायचं नाही, सोडून द्यायचं. ज्या महिलाचं लग्न झालं नाही त्यांनी या ठिकाणी काहीच लिहायचं नाही. ज्या महिलाचं लग्न झालेलं आहे त्यांना फक्त मेडन नेम ऑफ वुमेन म्हणजे लग्नाच्या पूर्वीचं नाव या ठिकाणी लिहावं लागेल. मॅरिटल स्टेटस म्हणजे लग्न झालं असेल तर मॅरिड करायचं, लग्न झालं नसेल तर अनमॅरिड करायचं, विधवा असेल तर विडो करायचं, डिवोर्स झाला असेल तर डिवोर्स करायचं, जर तुम्ही वेगळे राहत असाल तर सेपरेटेड करायचं. ठीक आहे, जे तुमचं स्टेटस असेल ते या ठिकाणी क्लिक करायचं. जन्मतारीख टाकावी लागेल. तर जन्मतारीख टाकताना या ठिकाणी तुमचा महिना आणि वर्ष येते. ठीक आहे, जन्मतारीख येईपर्यंत यावर क्लिक करत राहायचं. तर बघा या ठिकाणी महिना आल्या तुमचा, वर्ष आलेलं आहे आणि खाली तुम्हाला एक सिलेक्ट करावी लागेल तारीख. ठीक आहे, जे काही तुमची तारीख असेल ते सिलेक्ट करायची. तर 12 जानेवारी 1995 हे समजा जन्मतारीख आहे, हे मी सिलेक्ट केलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला पण करावी लागेल, सेट करायची. तर बघा या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे you are born in Maharashtra, म्हणजे तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे का. तर ज्या महिलाचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे त्यांनी येसवर असं क्लिक करायचं आणि ज्यांचा जन्म महाराष्ट्राच्या बाहेर झालेला आहे त्यांनी या ठिकाणी नो करायचं. नंतर तुम्हाला विचारलेलं आहे applicant current address and other information. तर तुमचा जो सध्याचा पत्ता आहे करंट ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून घ्यायची.
तर बघा, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस टाकावा लागेल. ठीक आहे, फुल ॲड्रेस, तुमचा पिनकोड नंबर, तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा तालुका, तुमचं व्हिलेज, नंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशन, तुमचं वार्ड झोन. तर बघा, नंतर तुम्हाला कॉन्स्टिट्युएन्सी विचारलेला आहे. कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे तुमचा मतदारसंघ. तर या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित सिलेक्ट करायचा मतदारसंघ. हे तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे मतदारसंघ आणि तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा. तर हे महत्त्वाचं बघा, तुम्ही गव्हर्नमेंटची कुठली स्कीम घेत आहे का? येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं. ठीक आहे, या ठिकाणी आपण नो केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला बँकचं फुल नेम टाकावं लागेल. ठीक आहे, ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे ते टाकावं लागेल. नंतर तुमचं नाव, कारण तुमच्याच नावाने हे अकाउंट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं पूर्ण अकाउंट होल्डर नेममध्ये. नंतर बँक अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. जो काही बँक अकाउंट नंबर असेल तो या ठिकाणी टाकायचा. आता कन्फर्म बँक अकाउंट नंबर, तो पुन्हा नंबर या ठिकाणी खाली टाकायचा. तुमचा IFSC code या ठिकाणी विचारलेला आहे, IFSC code टाकायचा. बघा, जे सीडेड बँक अकाउंट विचारलेलं आहे, तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी सीडेड आहे का? कारण सीडेड अकाउंट असणे गरजेचं आहे. आपण जो मागं तुम्हाला व्हिडिओ सांगितलेला होता, बँक अकाउंट स्टेटस सीडेड जे आहे ते ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. सीडेड नसेल तर तुम्ही ते लवकरात लवकर सीडेड करून टाकायचं. ठीक आहे, मी या ठिकाणी येस केलेलं आहे. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी काय काय अपलोड करावे लागते. तर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं. तुमचं आधार कार्ड दोन्ही साईडनं अपलोड करायचं, लक्षात ठेवायचं. आधार कार्ड दोन्ही साईडनं अपलोड करायचं ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आधार कार्ड फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही साईडनं तुम्हाला अपलोड करावं लागेल. आणि लक्षात ठेवायचं, हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते ओरिजिनलच अपलोड करायचे, झेरॉक्सप्रती अपलोड करायचे नाही. नंबर 2 बघा, जर तुमच्याकडे डोमिसाईल वगैरे नसेल तर तुम्ही तुमचं बर्थ सर्टिफिकेट अपलोड करू शकता, TC upload करू शकता, राशन कार्ड अपलोड करू शकता. हे तुमचं 15 वर्षा अगोदरच असणे गरजेचं आहे. यापैकी तुम्ही काही अपलोड करू शकता. तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तर लक्षात ठेवायचं, या ठिकाणी ऑरेंज किंवा येलो राशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे, उत्पन्न दाखला नसेल तर या ठिकाणी ऑरेंज किंवा येलो राशन कार्ड असेल तर या ठिकाणी येस करायचं आणि ते या ठिकाणी अपलोड करायचं. राशन कार्डचे दोन्ही साईड अपलोड करावे लागेल तुम्हाला. ठीक आहे, हे पहिले जे दिलेलं आहे हे फ्रंट साईड आहे, नंतर बॅक साईड, दोन्ही साईडनं राशन कार्ड आपलं अपलोड करायचं आधार कार्डप्रमाणे. नंतर तुम्हाला या ठिकाणी हमीपत्र अपलोड करावे लागेल. नंतर तुम्हाला या ठिकाणी फोटो काढावा लागेल. ठीक आहे, एक तर फोटो तुम्ही अपलोड करू शकता किंवा डायरेक्ट लाईव्ह काढू शकता. ठीक आहे, आणि हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर एक्सेप्टवर क्लिक करायचं आणि हे संपूर्ण स्वीकारायचं.
स्वीकार करायचा आणि जे तुम्हाला खाली दिसत आहे या ठिकाणी सबमिट करायचं. तुमचा ऑनलाईन जो अर्ज आहे हा सबमिट होऊन जाईल. लक्षात ठेवायचं, अशा प्रकारे तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. वेबसाईट व्यवस्थित सुरू आहे, तुम्ही आपल्या मोबाईलवर पण आपला अर्ज भरू शकता, पण संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते व्यवस्थित अपलोड करायचे. मला समजलं असेल की अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, तर संपूर्ण माहिती आधार कार्ड समोर ठेवून भरायचे. आधार कार्डची दोन्ही साईड अपलोड करायची, फ्रंट आणि बॅक, आणि राशन कार्डची पण फ्रंट आणि बॅक साईड अपलोड करायची. हमीपत्र अपलोड करायचं आणि या ठिकाणी आपला फोटो कॅप्चर करून घ्यायचा. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर आता लक्षात ठेवायचं, तुम्हाला आधार कार्ड पण दोन साईडने अपलोड करावे लागेल. तुमचं जर राशन कार्ड असेल, राशन कार्ड पण दोन साईडने अपलोड तुम्हाला करावे लागेल. दोन्ही त्या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे, ते व्यवस्थित अपलोड करायचे. ठीक आहे. आणि आधार कार्ड समोर ठेवूनच संपूर्ण अर्ज भरायचा. तर बँक पासबुकची पण माहिती तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित सांगावी लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.